अन्न औषध प्रशासनाच्या पथकानं Ashok Jitlal Yadav, Messrs Teesta Crop Care Private Limited, More Mala, Laxman Township, Ambad Link Road, CIDCO या ठिकाणी Nashik उत्पादक पेढेच्या कारखान्याची तपासणी केली. या ठिकाणी भेसळयुक्त पनीर उत्पादनाच्या कारखान्यावर छापा टाकत एक लाख सहा हजारांचा साठा जप्त करण्यात आला आहे. सिडकोतील ही रविवारी केलेली कारवाई अन्न औषध प्रशासनाचं पथक साडेसहाच्या दरम्यान कार्यालयावर गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या ठिकाणी refined palmolein oil, unknown white solid flakes याचा वापर करून पनीर अन्नपदार्थ बनवत असल्याचं आढळून आलं. त्यामुळे या ठिकाणी पनीर आणि रिफाईंड पॉमोलिन ऑइल आणि मिक्सिंगचा मिल्क या अन्नपदार्थांचे अन्न नमुने घेऊन पनीरचा एकशे चौऱ्याण्णव किलो शेहेचाळीस हजार पाचशे साठ रुपये, रिफाईंड पॉमोलिन ऑइलचा अठ्ठ्याऐंशी किलो चौदा हजार नऊशे साठ रुपये आणि मिक्स मिल्कचा चौदाशे अठ्ठ्याण्णव रुपये लिटर आणि चौवेचाळीस हजार नऊशे चाळीस रुपयाचा असा एकूण किमतीचा एक लाख सहा हजार चारशे साठ रुपयांचा साठा जप्त करण्यात आला. त्यानंतर हा पनीर आणि मिक्स मिल्कचा साठा नष्ट करण्यात आला. रिफाईंड पॉमोलिन ऑइलचा साठा अन्न व्यावसायिकांच्या ताब्यात सुरक्षित ठेवण्यात आला आहे. या कारवाईतील चारही अन्न नमुने विश्लेषकांसाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे पाठवण्यात आले आहेत. विश्लेषण अहवाल प्राप्त होताच विश्लेषण अहवालाच्या अनुषंगानं अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. ही कारवाई सहाय्यक आयुक्त म मो सानप यांच्या नेतृत्वाखाली अन्न सुरक्षा अधिकारी यो रो देशमुख, गोपाल कासार, नमुना सहाय्यक विजय पकारे यांच्या पथकानं सहाय्यक आयुक्त Nashik विभाग संभाग नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.